विश्वशांती बुद्ध विहारास महाराष्ट्र शासनाचा पर्यटन स्थळाचा दर्जा दिल्याबद्दल बहुजन विकास अभियानाच्या वतीने माजी मंत्री संजय बनसोडे यांचा सत्कार. विश्वशांती बुद्ध विहारास महाराष्ट्र शासनाचा पर्यटन स्थळाचा दर्जा दिल्याबद्दल सोमनाथपूर येथे केला माजी मंत्री आमदार संजय बनसोडे यांचा जाहीर सत्कार. बहुजन विकास अभियानाच्या वतीने विश्वशांती बुद्ध विहार उदगीरला आंदोलन करण्याअगोदर महाराष्ट्र शासनाचा दर्जा दिला म्हणून आम्ही समाज म्हणून माजी मंत्री संजय बनसोडे यांचे ऋणी आहोत. कारण फार मोठे बौद्ध विहार व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा इत्यादी कामे कधी न होणारे काम उदगीर येथे या विश्वशांती बौद्ध विहारांच्या उद्घाटनाला राष्ट्रपतीला निमंत्रित करून एक इतिहास निर्माण करण्याचे काम माजी मंत्री आमदार संजय बनसोडे यांनी केल्याबद्दल त्यांचे आम्ही समाजाचे एक छोटेसे कार्यकर्ते म्हणून जाहीर सत्कार करत आहोत, असे अभियान प्रमुख संजय कुमार म्हणाले. यावेळी मानसिंग पवार, शिवाजी मामा काळे, अमोल सूर्यवंशी, रवी डोंगरे, गोरख वाघमारे, सुनील पाटील, राजकुमार कारभारी, राजीव पवार, राजकुमार गाथाडे, राजू तगडे, सुशील कांबळे, बालाजी कांबळे तसेच मुस्लिम बांधव व सर्व धर्माचे नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.